शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
युवकाला मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल. केळवद येथील घटना. दोन दिवसानंतर युवकाने पोलीस स्टेशनला दिली तक्रार. chikhli तालुक्यातील केळवद येथील मारहाणीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सदर व्हिडिओमध्ये काही जण एका युवकाला मारहाण करीत असल्याचे दिसत आहे. दरम्यान या संदर्भात केळवद येथील संगेश महादू गवई यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे की अठरा जूनच्या संध्याकाळी चार वाजण्याच्या दरम्यान तो आणि त्याचा मित्र सोमेश मधुकर माहोरे हे मोटरसायकलने पेट्रोल भरण्यासाठी केळवद बस स्टँडवर गेले होते. यावेळी मित्र सोमेश्वर माहोरे याने माझ्याकडे उधार घेतलेले पाचशे रुपये मागितले असता मी त्याला शिवी दिली. दरम्यान केळवद बस स्टँडवर हजर असलेले संदानंद गायकवाड, विजू गायकवाड, संतोष गायकवाड, गोपाल कालेकर, बालू गायकवाड व इतर लोकांनी मला आवाज देऊन आम्हाला शिवीगाळ करतो का असे म्हणून वरील पाचही लोकांनी मला पायातील बूट व चपलांनी मारहाण करून जातीवाचक अश्लील शिवीगाळ केली. त्यावेळी बस स्टँडवर गावातील बरेच लोक हजर होते. मारहाणीनंतर मित्र सोमेश माहोरे याने मला गाडीवर बसवून घरी नेल्याचे तक्रारीत म्हटले आहे. तर आपल्याला मुकामार लागल्याने व आपली मानसिक स्थिती ठीक नसल्याने आपण दोन दिवस घराच्या बाहेर निघालो नाही व आज आपण मित्र व आईसोबत पोलीस स्टेशनला रिपोर्ट देण्यासाठी आल्याचे त्यांनी तक्रारीत नमूद केले आहे.